रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका माहिती मात्र त्यांना तेलंगणातून आज अटक करण्यात आली छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अत्यंत घृणास्पद विधान करणाऱ्या व्यक्तीला महाराष्ट्र सरकार एक महिन्याने अटक करू शकते याचा अर्थ किती घोंगळपणा चालू आहे किंवा इनडायरेक्टली त्याला सहमती कुणाची आहे का त्याचाही अभ्यास केला पाहिजे आता नाईलाजाने शेवटी सरकारने त्यांना अटक केलेली आहे शेवटी अंतिम आठवडा प्रस्तावात देखील त्याचा उल्लेख आहे त्यावर अनेकांनी भाषणं केलेली आहेत उद्या माननीय मुख्यमंत्री महोदय त्याचं उत्तर देणार आहेत आणि म्हणून कदाचित आज त्याला अटक झाली असेल तर त्याचं तसं उत्तर आता उद्या येईल पण मूळ प्रश्न हा आहे की इतके दिवस त्याला अटक का झाली नाही आणि त्याला संरक्षण देण्याचा निर्णय कुणी घेतला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर जो अस्लील शब्दात त्यांच्याबद्दल विधानं करतो त्याला महाराष्ट्र सरकार संरक्षण देते ताबडतोब आणि संरक्षण देण्याबद्दल हरकत नाही पण किती द्यावं त्याला एखाद्या मंत्र्याल नाही तेवढं संरक्षण त्याला देण्याची व्यवस्था झाली या सगळ्यातनं मानसिकता काय हे स्पष्ट होतं आणि मला वाटतं की काही झालं तरी महाराष्ट्र सरकारने आता कोरटकरांच्या बाबतीत टोकाची भूमिका घ्यावी न्यायालयात टोकाची भूमिका घ्यावी आणि कोरटकरांना किमान एक वर्षभर आत ठेवण्याची व्यवस्था काही करता येते का हे बघावं ठीक आहे पण कोरटकर ज्या पद्धतीनं बोलले ते अतिशय अश्लाघ्य होतं ते महाराष्ट्र सहन करू शकत नाही सोलापूरकरांचं ठीक आहे त्याच्याबद्दल समर्थन कोणीच करू शकणार नाही पण सोलापूरकरांच्या विधानाची त्यांनी माफी मागितलेली आहे तत्काळ माफी मागितलेली आहे पण या कुरटकरांची केस ही फारच वेगळी आणि अतिशय टोकाची आहे प्रशांत कुरटकर मोकाट होता नागपूरचा माहीत नाही पण ज्या अर्थी इतका काळ तो बाहेर होता त्या अर्थी पोलिसांचं फेल्युअर आहे पोलीस महाराष्ट्रातले सरकारने कुणावल्याशिवाय काम करत नाहीत अशी आज महाराष्ट्र सरकारमधल्या महाराष्ट्रातल्या पोलिसांची मानसिकता झालेली आहे आणि त्यामुळं आता बीडची घटना झाली ना परभणीची घटना झाली त्या सगळ्या घटना होत असताना पोलीस बघायची भूमिका घेतात कुठेही दंगा धोपा करायला कुठलं कुणाचं ऑफिस तोडायला लोक गेली तो तर पोलीस त्यांच्यावर आत जातात आणि त्यांच्यावर बाहेर येतात अशी व्हिडिओ आहेत आपल्याकडं त्यामुळं पोलिसांचं समर्थनच आहे का काय एखादी पो तोडमोड करायला का पोलीस संरक्षणात अशा गोष्टी होतात या सगळ्याचा अभ्यास केला तर परिस्थिती फार अवघड आहे